एक महत्वाची बातमी, साडेचार हजार शिवसैनिक संपर्कात असल्याचं चव्हाण म्हणाले, तशी माहिती सूत्रांनी दिली आहे. इन्कमिंग सुरूच राहणार असल्याचंही रवींद्र चव्हाणांनी म्हटल्याची माहिती आहे. आमच्यामध्ये समन्वय आहे, महायुती म्हणूनच लढणार असं सुद्धा रवींद्र चव्हाण म्हणाले. राज्यभरात भाजप ऑपरेशन कमळ जोरात चालवणार असल्याचंही सूत्रांकडून कळतंय. एकीकडे शिवसेना शिंदे गटाचे मंत्री या प्रकरणावरून नाराज होते, त्यांनी मुख्यमंत्र्यांसमोर ही गोष्ट बोलून दाखवली होती आणि आता ही अपडेट यामध्ये समोर येते. तर मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा झाली, महायुती मजबूत झाली पाहिजे असं एकीकडे एकनाथ शिंदे म्हणतायत. महायुतीला गालबोट लागता कामा नये. शिवाय मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय महायुतीमध्ये अंतर्गत प्रवेश नको असंही शिंदेंनी म्हटलंय आणि अतिशय सक्त अशा सूचना मुख्यमंत्री यांनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिल्या आहेत, देतील असं शिंदेंच्या सेनेतनं भाजपत जे इन्कमिंग होत आहे त्यावर शिंदे म्हणतायत.
महायुती मजबूत झाली पाहिजे, महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीला कुठेही गालबोट लागू नये. यामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी देखील सांगितलेलं आहे की आता जे इंटरनल जे प्रवेश आहेत शिवसेना भाजप, भाजप शिवसेना किंवा महायुती हे कुठल्याही परिस्थितीमध्ये घेतले जाऊ नये. आणि त्यामुळे मी देखील आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदय स्वतः त्यांच्या देखील कार्यकर्त्यांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांना अतिशय सक्त सूचना देतील आणि महायुती कुठेही महायुतीमध्ये मिठाचा खडा नाही, गालबोट लागणार नाही.
मुलाच्या मतदारसंघात या गोष्टी घडल्या मोठ्या प्रमाणावर डोंबिवलीमध्ये, त्याच्यानंतर हा सगळा विषय झालेला आहे. नाही तर त्याच्या आधी काय शिंदे गटाने भाजपचे आणि भाजपने शिंदे गटाचे लोक घेतले नाही का? मी महाराष्ट्रातली वर्षभराची यादी तुम्हाला देऊ शकतो. परंतु जिथं एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव डॉक्टर शिंदे यांच्या मतदारसंघात आणि विशेषतः डोंबिवली मतदारसंघामध्ये, डोंबिवली विधानसभा याच्यामध्ये भागामध्ये ज्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी झाल्या, त्याच्यामुळे मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टीला मोठा उछाल ज्याला म्हणता येईल, उचल या विषयाने घेतलेली.